सर्वांना गुड मॉर्निंग. तुम्हाला टाईम दाखवतो इकडे बघा, 9:51. आजची तारीख तर सांगतोच, पण आज एवढी गडबड आहे ना की आत्ता मी सकाळी 9:50ला फिश आणायला चाललो आहे आणि 11ला आपली पिकअपसुद्धा आहे. तर पटापट जायचं आणि पटापट यायचं. आपल्याला सुरमई घ्यायची, कोलंबी घ्यायची, बांगडा घ्यायचा आहे, बोंबील घ्यायचं, सर्वच घ्यायचं आहे. तुम्हाला इकडे सांगतो बघा, आजची तारीख 12 एप्रिल आणि आपण पोचलो कितीला, बरोबर 10:15ला पोचलो आहे. आणि फिश मार्केट तुम्ही बघू शकता बघा. ते बघा आपण केवढी मोठी सुरमई घेतली.
असे असे
पीस सरळच कापा त्याचे. ह्याचे तरी अंदाजे किती पीस होतील बघा. तुम्हाला मोठी सुरमई कटिंग दाखवतो. हे 4.5 किलोची आहे. मग इकडे अशी सुरमई कटिंग पण होते आणि तुम्हाला ही पण सुरमई कटिंग दाखवतो बघा.
वो साड़ी ये है ना, अमित है उधर.
ये वाला और बड़ा रहेगा ना, ये और बड़ा रहेगा.
थोड़ा बढ़ता है ना.
हाँ,
कितना चाहिए?
कितना हुआ वो, कितना हुआ? 1 किलो देना, 1 किलो. आज सुरमई का रेट 950 बरोबर. छान छान. हां, कापायला देणार ना. तुम्हाला दाखवतो बघा मच्छी बघा कशी आणली आहे. हे शिंपले आणलेत ते, आणि एक दगड ठेवून वरती आणला, कारण हे निघायला नाही पाहिजे ना म्हणून. चला आता वाजले बघा किती, 11:30. जनशताब्दीने आपले गेस्ट येतात आहेत. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, गोल्डमध्ये 3 आहेत, सिल्वरमध्ये 5 आहेत आणि दोन्ही एकाच ट्रेनने आलेत. ही ट्रेन 10:50ला आली पाहिजे होती, पण त्यांचा आता कॉल आला आहे की ते 11:30ला आपली ट्रेन आता तिकडे थांबली आहे, म्हणजे रेल्वे स्टेशनला आली रत्नागिरीला. मग आता 8 जण, तुम्ही म्हणाल की मी कसं पिकअप करणार एकट्याला एकट्यानी, तर एक कार आणि 2 ऑटो. तिथे बघा आपली सुरमई बांगडा थाली आणि पापलेट बोंबील थाली रेडी आहे. असे आपले 7 थाल्या रेडी करायच्या आहेत आपल्याला. आणि स्टार्टरमध्ये बघा इथे आपला कोलंबी स्टार्टर पण रेडी झालेला आहे. बघा ताटं जेवढे फटाफट होऊ शकते तेवढे आम्ही रेडी केलेले आहेत. हा साक्षीता ही जाऊ दे बरोबर वरती. हा ह्याच्यात आता पापलेट सुरमई ठेवायचे आणि ह्याच्यात पण पापलेट सुरमई ठेवायचे आहेत. म्हणजे ही पण थाली आता रेडी होईल जाईल वरती.
झालं तुझे गाजर हेवाले?
हा, झालं झालं, 2 सेकंड.
ओके. आणि तिकडे भाकरी होतात बघा फटाफट.
हो.
आज जरा मला वाढायला लेट झाला, 3 वाजले बघा, कारण भरपूर काम होतं भरपूर.
आज सगळेच पीठ खाल्ले ना.
सर्व फिश आणि सर्वांना वेगवेगळे आयटम पाहिजे.
हो.
बोंबील पण पाहिजे, बांगडे पण पाहिजे, सुरमई पण पाहिजे, पापलेट पण पाहिजे, सर्वच.
पापलेट पण.
बघा आता जाऊन आमची सर्विंग होते आणि इकडे मम्मी थोडंसं जेवली जेवली. वाजले किती बघा, 3:30. म्हणून आजचा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी दिसेल सर्व, आजची गडबड सर्व कालपासूनची. आणि त्याचं माझं जेवण बघा सर्व बनलेलं, पण मी काय घेतलेलं आहे बोंबील, फिश करी नको मला.
मच्छी आहे त्याच्यात, खा जरा बुडून बुडून.
बघा मी जास्त खात नाही, एवढंच माझं जेवण असेल बस. आता परत सांगतो बघा, आज 12 एप्रिल आणि आज आपले चारही रूम फुल आहेत. shubhangi keer HOMESTAYमध्ये कोणत्या दिवशी कोणता रूम बुक आहे ना हे सर्व माहिती तुम्हाला आपल्या बुकिंग नंबरवरती, DPवरती सर्व दिसणार.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला विचारायची गरजच नाही की आज कोणता रूम बुक आहे आणि आज अवेलेबल आहे का उद्या अवेलेबल आहे असं.
हा.
ठीक आहे, तर चारही रूम बुक आहेत. वरती किती माणसं टोटल माहिती आहे तुला?
हम्म.
सिल्वरमध्ये 5 एक लहान आणि गोल्डमध्ये 2 आणि एक लहान, 5 6 7 8 9. आणि खाली तसे 5 मोठे एक एक आहे, 6 15 15 टोटल आहेत आपल्याकडे.
पाच. सहा जण
तर खालचे कुठे गेले सांग,
फिरायला गेलेत आज.
कुठे फिरायला गेले?
गणपतीपुळ्याला गेलेत ना?
हां, गणपतीपुळे आणि आरेवारे बीचला, बरोबर.
हम्म. हा.
मग त्यांच्यासाठी मी आता एर्टिगा बुक करून दिली, ती एर्टिगा गेली आहे. मग हीच एर्टिगा बुक केली आहे मी वरती जे गोल्डन आहेत ना त्यांना.
हम्म. हा.
आणि आता गोल्डनवाले जाणार आहेत रिक्षानी थिबा, कुठे जाणार आहे, भाटे बीच आणि थिबा पॉईंटला.
हम्म.
आणि हीच रिक्षा आपल्या ट्विनवाल्यांना उद्या घेऊन जाणार आहे रत्नागिरी दर्शनला. जंबल समजते कसं नाही समजत, मग मी अरेंज कसं करतो तुम्ही विचार करा. आणि त्यासोबत सिल्वरवाल्यांना पण एक वेगळी एर्टिगा लागणार आहे उद्या.
होय.
तर उद्याच्या उद्या 2 एर्टिगा एक रिक्षा बुक होणार आहे. चला तुम्हाला मी सांगा व्हिडिओ कशात ब्लॉग कसला करतोय मी, तर वरची ऑर्डर सांगतो फक्त तुम्हाला. आता ऑर्डर काय गेली वरती, टोटल काय गेली, गोल्डमध्ये 1 सुरमई थाली 1 पापलेट थाली, आणि सिल्वरमध्ये गेली 4 सुरमई थाली 1 पापलेट थाली. म्हणजे टोटल गेले 5 सुरमई थाली, <clears throat> 5 सुरमई थाली 2 पापलेट थाली, म्हणजे <clears throat> 7 पीस थाल्या गेल्या. एवढंच नाही, मग आता तुम्ही एक्स्ट्रा आहे का, एक्स्ट्रा फक्त सर्वांचं मिळून एक्स्ट्रा सांगतो. मग एक कोलंबी स्टार्टर, एक भाकरी, एक करी, एक राईस, एक सोलकढी. त्यानंतर परत 2 कोलंबीची वाटी, 2 भाकऱ्या, एक भात, ओके. त्यानंतर मग 2 सोलकढी, 2 फिश फ्राय, 2 भाकरी आणि काय 3 बिसलरी, 2 बिसलरी, 5 बिसलरी. मग एवढं सर्व करायला वेळ लागतो बघा. आणि आमचं जेवण आता सर्व स्टाफला पकडून सर्वांचं आमचं जेवण आता 3:30ला झालं.
होय. हा, आत्ता झालं.
मी पण बघितलं ना, भाकरी, कोलंबीचा रस्सा बस तेवढंच झालं, कारण आता सर्व खायला मन नाही करत एवढं सर्व.
होय.
पण वरती सर्वांना आवडलं. जर त्यांना ब्लॉगमध्ये आवडत असेल तर त्यांचा रिव्ह्यू आपण आताच घेऊया, बरोबर. नंतर नंतर मग राहतं ना सर्व. म्हणून आता बघा मी एडिटिंग कधी करणार ते सांगतो. सकाळी उठलो, नाश्ता दाखवला तुम्हाला, ते गेलं ते नाश्ता पण आज काजल आज नाश्ता काय होता?
घावणे चटणी गेली, जे खाली ट्विन 1 आणि ट्विन 2मध्ये 5 माणसं आहेत ते 5-6 प्लेट घावणे खाऊन गेलेत. त्यांना गाडीमध्ये बसवलं. मी तसंच फिश मार्केटला गेलो, मग आलो, मी या दोघांना पिकअप केलं आणि मग जेवणाला लागलो.
हा.
ते जेवण असं मी जेवण बनवत नव्हतं, पण बाकी अरेंज करायला लागतं, बाकी सर्व बघायला लागतं, त्यांचे रूम्स रेडी आहेत का ते बघायला लागतं, मग जेवण वाढण्यापासून सर्व. तर म्हणून कधी कधी व्हिडिओ एडिटिंग, माझं अजून व्हिडिओ एडिट करायचं आहे, मग तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. बघा आता आपल्याला वाटतं पाठचे माणसं आलेत कधी, गाडी आली ती, गाडी आली ना, हे बघा ही एर्टिगा आली बघा, नाव घेतलं ना ते आलेत बघा.
हा, गाडी आली. आली.
तर इथे बघा आता थोडीशी शॉपिंग करायला चाललो आहे. आता आपल्याला नारळ कमी पडतात ना, तर गावी एकाने नारळ आहे म्हणून सांगितलेत आम्हाला त्यांच्याकडे, तर त्यांच्याकडनं 25-50 नारळ जरा घेऊन येऊया, कारण ते रेट जरा कमी लावतात आहे.
होय.
डीमार्टला कसे आता 22, 22.5, 23, 21.5ला असं काहीतरी पडतात, तर त्यांनी आपल्याला रेट कमी सांगितलं आहे.
होय.
कितीला रेट सांगितले आणि कितीला घेतो ते सर्व आम्ही दाखवतो.
हम्म.
म्हणून सोबतीला मम्मीला घेऊन चाललो आहे. कसं आता कोणाच्या तरी घरी चाललो आहे ना, तर मम्मी बोलली मी पण येते, मी अशीच बसली होते ना, जाऊया ठीक आहे.
होय. हम्म. हा चल.
आणि आता गेस्टला आपल्याला फिरवायचं पण आहे. गाडी एक एर्टिगा आली बघितली ना, आता एक रिक्षा बुक करून द्यायचं त्यांना. कुठे चाललात आज? कामाला नाही? आज कामाला नाही?
मग कामावर ना काय अशी माझी कशी नाही नेसो बदललेली.
अशी न वा, साडी छान नेसलात, वा वा छान आहे. जावा जावा
नाही जरासं म्हटलं ना, नारळ छान होतं ना.
जावा, आरामात जावा, दम लागला बघा बिचारीला. मोठे आहेत ना ते सर्व पीस? मोठे आहेत ना पीस? हा बारीक आहे. चला तुम्हाला आता सर्व दाखवतो काय काय माल आणलेला आहे आम्ही. या काजल, काजल चला तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे. काजल बाद झाला सामान? हे आणलेले आहेत आपण आंबे, पण हे आपले पार्टी गेस्ट आलेत ना त्यांना पाहिजेत. 600 रुपये डझननी पडले. लास्ट टाईम आपल्याला कसे पडले होते? मग हे बॉक्स हा 1200चा 2 डझनचा आहे ना, 1200ला पडला, चांगला पडला ना.
होय.
आता हेच मुंबईला गेल्यावर माहिती आहे ना, आपल्या रेल्वे स्टेशनला हेच 1,500ला विकतात बॉक्स, 1,500-2,000ला.
होय.
आणि हे आपल्याला आणलेले आहेत, हे बघ इकडे बघ, हे आणलेले आहेत सर्व नारळ.
हे पण
हे पण नारळ, ते पण नारळ. नारळ लागतात ना आपल्याला. एक नारळ काढ बघूया.
मोठा नाही.
आता पालखी बिलकीला नारळ होतात ना, तर त्याचे नारळ आम्ही आणले आहेत बघा सर्व.
गाडीत.
आणि त्यासोबतच आपल्यासाठी हे तर ते तर पार्सल आहेत ना, आपल्यासाठी इकडे आंबे आले आहेत बघ, हे बघ. आणि त्याकडे एवढेच होते काजल खाली ते. आणि हे बघ कसा आंबा आहे, मस्त ना.
हम्म.
सॅम्पल दाखवलं बघा. हा एकदम मोठा नाही आहे, पण ह्याच्या म्हणजे त्यापेक्षा मोठा असतो.
हम्म. मीडियम आहे. हा. चांगला आहे.
चलो वहिनी, हा बघा, हा पण बॉक्स आहे.
होय का?
इकडे सनराईज सनसेट बघायचं. आता हे बघून सांगा, हे उचलायला किती माणसं लागतील?
चार.
एकटे उचलतात. एकट्यानं उचललं नाही.
4 माणसं कशाला लागतील?
हे बघा आज किती मस्त मस्त दिसताय दोघं पण, छान छान.
ना दुखतं ना आता.
<laughs> लाजताय हा, काय लाजतायत हा.
सारखे सारखे चाक पडू, चाक पडू, चाक पडू.
चाक पडेल आमच्यावर.
होय काय, आम्ही काढू चाक.
गेस्ट आलेत, हे भांडूपवरून आलेत. हां, आणि हे दोन्ही आई आणि मुली असतील, बरोबर ना? ते दोघांचे ड्रेस सेम सेम घातलेत बघा.
हाय.
हाय.
आपण भेटूया.
हो हो.
आता त्यांना तुम्ही भेटला तर मी त्यांना दुपारच्या जेवणाचा रिव्ह्यू घेतो. आता तुम्ही दुपारी बघा काय कोणकोणते थाली घेतलात तुम्ही?
सुरमई थाली आणि पापलेट.
पापलेट थाली.
तुम्हाला जेवण आवडलं दुपारचं?
खूप खूप छान.
खूपच छान, मस्त.
आणि जसं व्हिडिओमध्ये बघता तसं आहे ते जेवण?
सगळं जेवण पण छान आहे, रूम पण छान आहे, सगळं स्वच्छ सुंदर आणि मेन वातावरण तर आम्हाला खूपच आवडलं.
सगळं. वातावरण छान आहे, गरम नाही अजिबात. आम्ही विदाऊट फॅन जेवलो तरी पण असं काय गरम नाही झालं.
गरमच नाही, वातावरण खूप छान आहे.
आणि तुम्ही 5 किती थाल्या घेतल्या? 5 6 5 थाल्या घेतल्यात
पाच
हां.
आणि त्यावरून एक्स्ट्रा पण काही ना काही घेत राहिलात.
पाच पाच हो. एक्स्ट्रा आपण भाकरी घेतली, फिश फ्राय पण आम्ही एक्स्ट्रा घेतला,
हां, घेतली.
आवडलं?
सोलकढी घेतली.
हो हो. सगळं सगळंच आवडलं.
आवडलं आवडलं, सगळं आवडलं.
मुलांना पण आवडलं, इव्हन आम्हाला असं नाही, मुलांना पण सगळं
मुलांना पण आवडलं.
हां, तुला काय आवडलं खायला?
जेवण आवडलं.
सगळं आवडलं.
सगळं. सगळं आवडलं.
अरे वा. तिकडे बघा आपले सुरमई थाली, ही सुरमई थाली, ही पापलेट थाली. आणि आज आपण त्यांना दिलेलं आहे, काजल काय बनवलेलं आपण हे?
कोळंबी फ्राय.
कोलंबी फ्राय दिलेली आहे आपण साईडरला, साईड डिशमध्ये.
गरम आहे.
आणि इकडे आपण बनवलेलं हे काय बनवलं आपण हे?
हे ह्याला शिंपल्याचं ना ते?
हा, शिंपल्याचा रस्सा, एक थपथपीत रस्सा बनवलेला आहे.
हा, थपथपीत होता.
म्हणजे आज थाली पूर्ण पूर्ण प्रकारे नवीन प्रकारे थाली आम्ही दिलेली आहे. तर इकडे बघा आज परत आपण वेगळी थाली रेडी करून दिली आहे. इकडे कोलंबी पुलाव, इकडे आपलं मुळ्याचं थपथपीत रस्सा, भाकरी खायला त्याच्याबरोबर, आणि सोलकढी आणि सॅलड. तर एवढं सर्व आपण बघा 5 आणि अजून 2 थाल्या बनवायचे. एक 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 जाऊ द्या वरती घ्या. बघा शेवटी आज मला व्लॉग टाकता झाला नाही आणि हा व्लॉग जो तुम्ही बघताय तो मी आज उद्या एडिट करून टाकतोय. म्हणजे आजचा व्लॉग तुम्ही उद्या बघताय किंवा कालचा व्लॉग तुम्ही आज बघताय. काय बोलायचं मम्मी?
वेळ नाही ना.
आहे.
हां, आता सर्व डिनर बिनर सर्व वरती गेलं आणि आता आपल्या स्टाफ मेंबरला सोडायला जातो. रात्रीचे वाजले 12. बघा आज किती लेट झालं बघा मला. चला जाऊया.
बघा, तर आता ब्लॉग तर एंड करतोच आहे, पण सोबतीच दाखवतो की इथे बघा आम्हाला गिफ्ट आलेलं आहे. आपल्या गोल्डन रूममध्ये जे आपले गेस्ट राहायला आलेत ना, त्यांनी आपल्याला असं गिफ्ट दिलं. आणि गिफ्टवर ना पिशवीवर नाव काय, फन्सीकर.
हा, स्वीट्स वाले ते.
हां, तर त्यांच्याकडनं पहिलं आलेलं आहे कॉर्न चिवडा.
<laughs>
आता हे आमचे स्टाफ मेंबर, पण सर्वात जास्त काजल हे आमच्यासाठी दिलाय ना, म्हणून आम्ही जास्त प्रिफर्ड खातोय. पण स्टाफला थोडं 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 देतो आम्ही त्यांना, म्हणजे असं नाही की तुम्हाला पण वाईट नाही वाटलं पाहिजे की पूर्णच दिलं.
आपले स्टाफ पण आपले खातात. होय.
आम्ही आवडीने खातो आणि त्यांना पण थोडं शेअर करतो आम्ही. आणि त्यासोबतच इथे बघा, हे काय स्टार प्रवाहवाल्यांनी काय ॲडव्हर्टाइजमेंट केली वाटतं या बॉक्सवरती.
हो.
असं अशा ब्रँडवाल्यांना आमच्या होमस्टेमध्ये आमच्या यूट्यूबवर ॲडव्हर्टाइजमेंट करायची असेल तर तुमचं welcome आहे.
बरोबर.
आम्ही पण तुम्हाला असं करू देऊ, बरोबर ना?
हम्म.
हे कोणतरी सिरियलवाले आलेत वाटतं.
नवीन मालिका येते, नवीन मालिका येते.
लक्ष्मीच्या पावलांनी नवीन मालिका येत आहेत.
होय होय.
फ्रीमध्ये तुमचं प्रमोशन आमच्या यूट्यूब चॅनलवर झालेलं आहे. जाऊ दे, आता एक बॉक्स मीच उघडून दाखवतो मग, कारण मम्मीने आज पिल्लो घेऊन बसलेली आहे तिकडे मम्मी.
तूच खोल. नाही, पिल्लू आहे छोटस.
वा, काय असेल सांग काजल, काय असेल सांग.
काय मिठाई आहे ना
काय असेल आता, काय सांगणार?
जे सर्वात जास्त पूर्वीपासून चालत आलेली मिठाई,
काहीतरी.
हा.
सर्वात जास्त चालणारी कोणती मिठाई आहे पूर्वीपासून?
म्हैसूर.
म्हैसूर तर चालतेच आहे, पण एकदमच भरपूर फेमस आहे मिठाई.
म्हणजे अशी थोडी असते, पूर्वीपासून बरेच मिठाई चालत, कसं समजणार?
हा. होय.
आणि ती मिठाई काजूपासून बनलेली आहे.
काजू कतरी.
येस,
काजू कतरी.
अजून काहीतरी.
काजू कतरी आणि काजू कतली.
म्हणजे आता केला की नाही, मग आतापासून सुरुवात करायला मोकळा. <laughs>
म्हणजे मिठाई खायला मोकळा मी. तरी पण बघा, मला हा टी शर्ट ना भरपूर टाईट व्हायचा.
हा. हा, तरी पण थोडा लूज झाला.
आता हे बघा, आता किती लूज झाला बघा.
हो, 2 दिवसात.
म्हणजे
ते जेव्हा तू असं झालेलं ना, ते स्ट्रेच त्याचा निघाला ना, तो लूज झाला शर्ट.
<laughs>
समजला काय का झाला तो ढिला शर्ट.
आता बाकी काय नाही, इकडे वेट मशीन मागवायला पाहिजे मला, तो वजन किती झालं ते बघायला.
आपली आहे ना वेट मशीन.
येताना आणूया आपण यावेळी मुंबईत आलो की परत.
तर ह्याच्यात आहे, अरे वा, ह्याच्यात काहीतरी वेगळाच आयटम आहे.
काय
हा.
हे काय माहिती काय आहे?
ए, खोबरा वाटतं ते, खोबऱ्याची वडी आहे.
फणशीकरचं फूडचं आणि इकडे काजू कतरी आहे. ठीक आहे, आता मी पहिला थोडीशी काजू कतरी घेतली, एकदम बघा बारीक.
अरे वा. थोडीशी का घेतली?
टेस्टिंग नंतर त्याचाच बॉक्स आहे तो.
ती खोबऱ्याची वडी आहे वाटतं.
हा, खोबऱ्याचीच आहे ती.
ह्याला म्हणतात काजू कतरी.
हा ना.
थोडीशी खाऊन बघ, रात्रीची वेळ म्हणजे जास्त खात नाही, पण ते नंतर नंतर मग तसंच राहतं ना.
फणसीकर.
हम्म.
आता आम्हाला झोपायचं आहे.
एकदम सुंदर, एकदम थोडं थोडं टेस्ट केलं आणि मला हे खोबऱ्याचं काहीतरी वाटतंय ते.
खोबऱ्याचंच आहे ते.
मस्त नारळ वडी आहे वाटतं ती.
खोबरं मी पिवळा रंग दिला फक्त.
पण काजू कतरी लय भारी आहे. काजू कतरी भारी आहे. जर पिल्लू तुला खातो खातो नाही.
दोन्ही वस्तू एकदम सुंदर आहे,
नाही, मी खाते.
मस्त आहे
नाही.
एकदम छान आहे,
काजूची का हे पण मस्त आहे, खोबऱ्याची वडी पण मस्त आहे.
एकदम आउटस्टँडिंग. काजू कतरी ना, म्हणजे ह्याला म्हणतात काजू कतरी आपण म्हणतो ना, कधी कधी काजू कतरी जास्तच गोड असते, कधी असे.
हम्म.
एका वेळी एकदा अगोदर पण कोणीतरी आणून दिली होती, त्यांची पण सुंदर होती.
हम्म.
आता लक्षात आलं मला, ही पण मिठाई एकदम छान आहे. तर तुम्ही पण या मिठाई खायला या, आमच्याकडे बघा भरपूर आहे. आणि बघा एफर्ट्स भरपूर लागतात. आता पण बघा मी इकडे आज दिवसभर कोणी काय काय खाल्लं ना ते बघा इकडे लिहित बसलोय सर्व. त्यासोबत गोल्डचा लिहायचं आहे, सिल्वरचा लिहायचं आहे, ट्विन 1 ट्विन 2 एकत्र आले त्यांचा लिहायचं आहे. मग सर्व मोबाईलमध्ये लिहिलेलं असं ते पेपरमध्ये लिहून ठेवतो. मग कॅल्क्युलेट करायला लागतो. मग दिवस असा स्पेंड होतो तर परत आता वाजले रात्रीचे 12:30, झोपायला मला वाटणार 1-1:30 वाजणार आणि परत उद्या उठायचं आहे.
होय. नाही, तू आता झोप, उद्याच व्हिडिओ बनव.
ठीक आहे, मग तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.
Bye bye.
Bye.